सूर ही तू, ताल ही जान वो नूर ही तू, हसू ही ओढ मन होर तू.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज पण आपण CapCut ॲप्लिकेशनमध्ये व्हिडिओ एडिटिंग केलेलं आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला पण असेल सुरुवातीला, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. आणि व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल यूज केलेले तर हे सर्व नेहमीप्रमाणे मी तुम्हाला आपल्या जीप फाईलमध्ये दिलेले असतात. तर तुम्ही जीप फाईल घ्यायची आणि जीप फाईल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल. आणि जर तुम्हाला जीप फाईल घेता येत नसेल किंवा त्याला एक्सट्रॅक्ट करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. तर टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल, ठीक आहे. तर आता चला मित्रांनो, आता जरा उशीर नाही करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता अशा पद्धतीने आधी जे काही आपले VPN असेल तर त्याला इथून कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. तर मी सुपर VPN app use करतोय, तर तुम्ही हे ॲप्लिकेशन यूज करू शकता. तर याला इथून अशा पद्धतीने तुम्ही आधी कनेक्ट करायचे, ठीक आहे. जर तुम्ही VPN connect केलं नाही तर तुमचं CapCut application चालणार नाही. तर अशा पद्धतीने आता VPN connect करून घ्या. नंतर आपलं जे काही मेन ॲप्लिकेशन आहे CapCut, तर याला अशा पद्धतीने ओपन करा. जर CapCut application नसेल तर हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. नंतर काय करायचे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि फोटोच्या सेक्शनमध्ये यायचे, ठीक आहे. आणि इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घ्यायचे. आता जसे की इथून आता मी हा फोटो सिलेक्ट केलेला आहे, फोटोवरती क्लिक करायचे, ॲड नावावरती क्लिक करायचे खाली. नंतर इथे खाली अशा पद्धतीने फोटो येऊ लागेल. नंतर पुढे इथे एक ब्लॅक स्क्रीनमध्ये एक व्हिडिओ दिसेल, लोगोच असेल, सिम्पल याच्यावरती क्लिक करायचे आणि खाली डिलीट नावावरती क्लिक करून टाकायचे. नंतर रेशोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि 9.6 जी काही रेशो आहे तर हिला अशा प्रकारे इथून सिलेक्ट करायचे आणि बराबरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, ठीक आहे. आणि जर तुमचा फोटो छोटा असेल तर सिम्पली फोटोवरती क्लिक करायचे आणि दोन बोट ठेवून अशा प्रकारे फोटोला तुम्ही झूम करून घ्यायचे, ठीक आहे, जर छोटा असेल तेव्हा, ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर काय करायचं, आता खाली तुम्हाला ॲड ऑडिओ म्हणून एक ऑप्शन आहे, तर सिम्पल याच्यावरती क्लिक करा. नंतर साऊंड्समध्ये अशा पद्धतीने, नंतर 2 नंबरचा फाईल मॅनेजरच्या आयकॉनवरती क्लिक करा आणि एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करा, ठीक आहे. नंतर तुम्हाला जी फाईलमध्ये एक व्हिडिओ भेटून जाईल ब्लॅक स्क्रीनमध्ये, सिम्पल तो व्हिडिओ अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आणि इनपुट साऊंड ओनली या नावावरती क्लिक करायचे आणि खाली ते साऊंड येऊन लागेल तर साऊंडच्या पुढे एक छोटंसं प्लसचं बटन आहे, याच्यावरती क्लिक करायचे. अशा प्रकारे इथून अशा पद्धतीने हा साऊंड इथं ॲड करून घ्यायचे, ठीक आहे. आणि जर साऊंड मागं पुढे ॲड झाला असेल तर सिम्पली साऊंडवरती क्लिक करून ठेवायचे आणि अशा प्रकारे पूर्णपणे तुम्ही ओढून घ्यायचे सुरुवातीला, ठीक आहे, साऊंडला. नंतर आपला जो काही फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे.
आता सिम्पली या फोटोच्या लेअरवरती क्लिक करून ठेवायचे आणि अशा पद्धतीने आपला ऑडिओ जिथपर्यंत असेल शेवटी तर तिथपर्यंत फोटोला इथं अशा पद्धतीने ओढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर आता एवढं केल्यानंतर अजून पूर्णपणे सुरुवातीला यायचे, आपले जे काही ऑडिओ गाणे सिम्पल याच्यावरती क्लिक करायचे, खाली जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून अशा पद्धतीने पुढे यायचे आणि बीट्स नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि ऑटो जनरेटचे काही जे बटन असेल तर याला इथून अशा पद्धतीने ऑन करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर थोडंसं इथं थांबायचे, नंतर ॲटोमॅटिकली जे काही बीट असेल बघू शकता अशा पद्धतीने इथं जनरेट होऊन जाणार. आता सुरुवातीचे जे काही 2-3 बीट आहे तर हे आपले काही कामाचे नाही, पण पुढचे जे काही बीट आहे तर ते खूप आपल्याला महत्त्वाचे, ठीक आहे. आता अशा पद्धतीने बीट तुम्ही जनरेट करून घेण्यानंतर बरोबरच आहे करून ते क्लिक करा. त्यानंतर आता मी तुम्हाला जे जे सेकंदावरती येऊन फोटो कट करून दाखवणार आहे तर तिथे यायचे आणि तुम्ही तुमचा फोटो कट करायचे, ठीक आहे. फक्त मित्रांनो तुम्हाला सुरुवातीला फोटो कट करायला थोडा अवघड जाईल, म्हणून नीट लक्ष देऊन हा व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. आता काय करायचं, आता सिम्पल इथे यायचे, आता आपला जो काही पहिला बीट आहे बघू शकता पिवळ्या कलरचा इथं खाली, तर इथे यायचे फोटोवरती क्लिक करायचे आणि स्प्लिट करायचे, ठीक आहे. तर आता इथं हा फोटो कट केल्यानंतर काय करायचं, आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतोय तर तिथे तिथे यायचे आणि तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करायचे, ठीक आहे. आता खाली बघू शकता, खाली तुम्हाला इथं आयडिओचा ग्राफ दिसत असेल, खालीवरती झालेला डोंगरासारखं खालीवरती खालीवरती झालेलं दिसत असेल तर तुम्ही काय करायचं, ज्या ठिकाणी वरती झाला असेल तर त्या ठिकाणी यायचे आणि फोटो तुम्ही स्प्लिट करायचे, ठीक आहे. आता जसे की इथं आता वरती झाला आहे तर इथे यायचे, फोटोवरती क्लिक करायचे आणि स्प्लिट करायचे. पुन्हा अजून तर छोटासा इथं वरती झालं आहे बघू शकता, तर इथे यायचे, ठीक आहे. तर इथं अशा पद्धतीने इथे यायचे, फोटोवरती क्लिक करायचे, स्प्लिट करायचे, पुन्हा अजून इथे यायचे, नंतर स्प्लिट करायचे, पुन्हा अजून इथे यायचे, स्प्लिट करायचे, पुन्हा अजून इथे यायचे, स्प्लिट करायचे, पुन्हा अजून इथे यायचे, स्प्लिट करायचे, पुन्हा अजून इथे यायचे आणि स्प्लिट करायचे. टोटल आपल्याला 10 फोटो कट करायचे, जास्त करू नका, ठीक आहे. तर तुम्ही मोजून घ्या, फोटो कट करताना तुम्ही मोजून घ्या, ठीक आहे. आता जसे की आता आम्ही टोटल 4 5 6 7 फोटो कट केलेले, ठीक आहे. अजून आपल्याला 3 फोटो बाकी आहेत, तर अजून इथे यायचे तर स्प्लिट करायचे. पुन्हा आता आपल्याला फक्त 2च फोटो बाकी आहेत, तर सिम्पली आता इथे यायचे या ठिकाणी, ठीक आहे. म्हणजेच 3 सेकंद वरती यायचे जवळपास. नंतर इथे आल्यानंतर अजून स्प्लिट करायचे, पुन्हा अजून इथं जो काय आता बीट आहे बघू शकता पुढे, तर इथे यायचे आणि स्प्लिट करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही टोटल आपले 10 फोटो कट करायचे, ठीक आहे. तर आपले टोटल 10 फोटो कट झालेले, ठीक आहे. आणि सुरुवातीचा पकडून 11 फोटो कट झालेले, ठीक आहे. आता त्यानंतर काय करायचे, आता इथं यायचे, आता इथून अजून आपले जे काय आता पुढचे खाली बीट असतील ऑडिओमध्ये तर सिम्पली या बीट्सवरती यायचे, फोटोवरती क्लिक करायचे, स्प्लिट करायचे. अशा पद्धतीने खाली जे काही बीट असतील ऑडिओमध्ये तर त्यांच्याप्रमाणे आता हे बाकीचे फोटो कट करायचे, ठीक आहे. फक्त जे काही सुरुवातीचे फोटो होते तर ते तुमच्यासाठी थोडंसं अवघड जातील. आता बाकी जे काही आपले खाली बीट असतील तर त्यांच्याप्रमाणे तुम्ही हा फोटो कट करा, ठीक आहे. आता बघू शकता आता मी खाली जे काही बीट होते ऑडिओमध्ये तर त्यांच्याप्रमाणे हा फोटो कट केलेले. त्यानंतर एवढे केल्यानंतर अजून अशा पद्धतीने पूर्णपणे सुरुवातीला यायचे.
आता इथं आपण जे काही आता 10 फोटो कट केलेले, आता 10 फोटोंपैकी आपल्याला 5 फोटो रिप्लेस करायचे, म्हणजेच 5 फोटो तुम्हाला इमोजी लावायचे. आता इमोजी PNG तुम्हाला आपल्या जी फाईलमध्ये भेटून जातील, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचं, आता इथं यायचे, आता या लेअरवरती क्लिक करून 2 बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही झूम करून घ्यायचे लेअरला, ठीक आहे. नंतर आता आपला हा एक पहिला फोटो आहे, आता दुसरा फोटो आहे बघू शकता हा वाला, तर याच्यावरती क्लिक करायचे, खाली जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, ठीक आहे. स्क्रॉल करून अशा प्रकारे पुढे यायचे आणि तुम्हाला इथं रिप्लेस नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करा. नंतर तुम्ही आता जी फाईलमधून अशा प्रकारे इमोजी सिलेक्ट करायची, ठीक आहे. नंतर इथं बघू शकता इमोजी इथं ॲड झालेले. त्यानंतर एक फोटो सोडायचे, पुन्हा अजून त्याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर याच्यावरती यायचे, पुन्हा अजून इथं रिप्लेसमध्ये यायचे आणि दुसरे जे काही इमोजी असेल तर ते रिप्लेस करायचे, पुन्हा एक फोटो सोडायचे, पुन्हा त्याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, पुन्हा अजून रिप्लेसमध्ये यायचे आणि पुन्हा अजून ती इमोजी इथून चेंज करायचे, पुन्हा अजून एक फोटो सोडायचे, दुसऱ्या फोटोवरती यायचे, पुढच्या रिप्लेसमध्ये यायचे आणि इमोजी चेंज करायचे आणि पुन्हा अजून एक फोटो सोडायचे आणि त्याच्या पुढच्या फोटोवरती येऊन अशा प्रकारे रिप्लेस करायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपले जे काही 5 इमोजी असतील टोटल, तर हे 5 इमोजी तुम्ही रिप्लेस करायचे 5 फोटोंना, ठीक आहे. आता बघून घ्या मी कशा प्रकारे रिप्लेस केलेले, सेम अशा प्रकारे तुम्ही करायचे, ठीक आहे. काही चुकी करू नका, नाहीतर बरोबर आपले फोटो दिसणार नाही. आता त्यानंतर काय करायचे, पूर्णपणे अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे. नंतर आता सुरुवातीला आल्यानंतर आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे. सिम्पल आता या ॲरोवरती क्लिक करायचे आणि इफेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. त्यानंतर थोडंसं थांबायचं लोडिंग होईपर्यंत. नंतर जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून ओपनिंग अँड क्लोजिंगच्या जे काही ऑप्शन आहे तर याच्यामध्ये यायचे आणि हॅलो ब्लर नावाचे इफेक्ट घ्यायचे आणि बराबरचा आयकॉनवरती क्लिक करायचे. नंतर याची लेअरवरती यायचे अशा पद्धतीने आणि याला आता अशा पद्धतीने कमी करायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपला पहिल्याच फोटोला हा हॅलो ब्लरवाला इफेक्ट लावायचा, ठीक आहे. त्यानंतर आता इथे यायचं अजून आपला पुढचा म्हणजे इथे यायचे फोटो सुरू होतो बघू शकता हा वाला, तर इथे यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा पद्धतीने. त्यानंतर अजून नाईट क्लबमध्ये यायचे अशा पद्धतीने, नंतर खाली यायचे. तर अशा पद्धतीने तुम्हाला खाली एक फ्लॅशिंग फ्रेम नावाचा एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर याच्यावरती क्लिक करा, बरोबरचा करून ते क्लिक करा. त्यानंतर आता इथं पुढे यायची आणि याच्या लेअरवरती क्लिक करायची आणि याच्या लेअरला इथं आपला जो काही हा बीट आहे बघू शकता 4 सेकंदावरती, तर इथंपर्यंत तुम्ही ओढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये क्लिक करायचे, ठीक आहे. इथं 4 सेकंदावरती राहायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे आणि इथं स्क्रॉल करून पुढे यायचे. तर इथं तुम्ही आता लव नावाच्या सेक्शनमध्ये यायचे, ठीक आहे. म्हणजे लव नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, नंतर खाली यायचे. खाली तुम्हाला मिनी रेम्बो नावाचं एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल अजून, तर याच्यावरती क्लिक करा, बरोबरचा आयकॉनवरती क्लिक करा. त्यानंतर याची लेअरवरती अशा पद्धतीने क्लिक करा आणि याच्या लेअरला मागं ओढून घे, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि 2 बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही जे काही लेअर असेल तर याला छोटं पण करू शकता. त्यानंतर अजून काय करायचं, आता याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर याला पण आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे, तर सिम्पल अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे.
आणि स्प्लिटच्या सेक्शनमध्ये म्हणजे ऑप्शनमध्ये यायचे आणि खाली यायचे आणि मिरर 3 लेयर्स नावाचा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे, बराबरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. याची लेअरला तुम्ही अशा पद्धतीने कमी करायचे. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे, व्हर्टिकलची रेसला तुम्ही बराबर इथं फोटोप्रमाणे ॲडजस्ट करायचे आणि फिल्टरचे जे काही रेस असेल तर याला पूर्णपणे तुम्ही कमी करून घ्यायचे. नंतर बराबरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. त्यानंतर आता याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर याला आपल्याला बॉडी इफेक्ट लावायचे. तर सिम्पली आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, जे काही 2 नंबरचं ऑप्शन आहे बघू शकता बॉडी इफेक्टचं, तर याच्यावरती क्लिक करायचे, ठीक आहे. नंतर वरती जे काही ऑप्शन आहे तर यांना इथून स्क्रॉल करून पुढे यायचे आणि ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि नंतर खाली यायचे. तर खाली तुम्हाला इथं बघू शकता बटरफ्लाय विंग्स नावाचं एक बॉडी इफेक्ट दिसेल, तर याच्यावरती क्लिक करा, बराबरच्या आयकॉनवरती क्लिक करा, इथं ॲड करून घ्या, ठीक आहे. नंतर याच्या लेअरला तुम्ही अशा पद्धतीने कमी करून घ्या, ठीक आहे. नंतर अशा पद्धतीने कमी बराबर इथे बीटप्रमाणे तुम्ही कमी करायचे. पुन्हा अजून इथं सुरुवातीला यायचे या फोटोच्या, ठीक आहे. तर अशा पद्धतीने 8 सेकंदावरती जो बीट आहे तर इथे यायचे, नंतर बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, नंतर जे काही ऑप्शन आहे वरती तर यांना स्क्रॉल करून मूड नावाचं जे काही ऑप्शन आहे तर याच्यावरती यायचे आणि इथं तुम्हाला लाईक नावाचा हा बघू शकता एक इफेक्ट दिसेल, म्हणजे बॉडी इफेक्ट दिसेल, तर इथून अप्लाय करायचे. आता या फोटोवरती लागत नाही तर तुमच्या फोटोवरती लागून जाईल, ठीक आहे. जर क्लोज फोटो असला तुमचा तर त्याच्यावरती लागून जाईल, ठीक आहे. तर आता या फोटोवरती लागत नाही म्हणून इथून मी आता याला डिलीट करून देतो. आता या एवढं केल्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून इथं यायचे. आता याचा पुढचा जो काही फोटो आहे तर याला अजून आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे. तर सिम्पली काय करायचे, पुन्हा अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्ही अजून पुन्हा लव नावाच्या ऑप्शनवरती यायचे अशा पद्धतीने. नंतर इथून अजून खाली यायचे आणि इथून अजून मिनी रॅम्बो नावाचाच व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे आणि याची लेअरला पण तुम्ही अशा पद्धतीने कमी करायचे, ठीक आहे. नंतर एवढं केल्यानंतर अजून या फोटोच्या सुरुवातीला यायचे, म्हणजे आपला जो काही 10 सेकंदावरती बीट आहे तर इथे यायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि पुन्हा अजून हे जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून लेन्स नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि खाली यायचे. खाली तुम्हाला झूम लेन्स नावाचा एक इफेक्ट दिसेल तर याच्यावरती क्लिक करा, बराबरच्या आयकॉनवरती क्लिक करा. आधी याची जे काही लेअर असेल तर याला कमी करून घ्या बीटप्रमाणे. नंतर आता काय करायचे, ॲडजस्टमध्ये यायचे आणि जे काही रेंज नावाची रेस आहे तर याला तुम्ही कमी करायचे, ते याला 10पर्यंत कमी करू शकता किंवा तुम्हाला जास्त कमी करायचं असेल तर जास्त कमी करू शकता आणि स्पीडचं रेसला पण तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. तर मी 15पर्यंत कमी केलेली. त्यानंतर बरोबरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. आता याचा पुढचा जो काही फोटो आहे 11 सेकंदावरती तर इथे यायचे. आता अजून पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, नंतर अजून ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि तुम्ही इथं खाली यायचे. आता इथं तुम्ही खाली बघू शकता, इथं तुम्हाला हेल फायर नावाचं एक इफेक्ट दिसेल बॉडी इफेक्ट, तर याच्यावरती क्लिक करा आणि इथून अप्लाय करून द्या. नंतर पुन्हा याची लेअरला तुम्ही अशा पद्धतीने कमी करून द्या, ठीक आहे. नंतर अजून याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर पुन्हा अजून इथे यायचे, ठीक आहे. याच्या पुढच्या फोटोवरती म्हणजे इथं जो काही आपला बीट आहे 13 सेकंदावरती तर इथे यायचे, पुन्हा अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, जे काही ऑप्शन आहे वरती तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, पुन्हा अजून लव नावाचं जे काही ऑप्शन असेल तर तिथे तुम्ही अशा पद्धतीने यायचे. नंतर पुन्हा खाली यायचे आणि खाली तुम्हाला इथं बघू शकता गर्ल्स सिक्रेट नावाचं एक इफेक्ट दिसेल व्हिडिओ इफेक्ट, तर इथून ॲड करायचे आणि याची लेअरला तुम्ही अशा पद्धतीने कमी करून घ्या, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून इथंच राहा, ठीक आहे. म्हणजे आपला जो काही पुढचा फोटो आहे तर इथं अजून आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे, सिम्पल अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि अजून वरती जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये यायचे. पुन्हा मिरर 3 नावाचा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे, याची लेअरला आधी अशा पद्धतीने कमी करायचे. नंतर ॲडजस्टमध्ये येऊन अशा पद्धतीने फोटो ॲडजस्ट करायचे, फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करायचे आणि बराबरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा अजून इथं यायचे, सुरुवातीला यायचे फोटोचा, ठीक आहे. 15 सेकंदावरती जो काही बीट आहे तर इथे यायचे पुन्हा. नंतर पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, पुन्हा वरती जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून इथं तुम्ही लेन्सच्या नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा खाली यायचे, खाली तुम्हाला अजून झूम लेन्स नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर अशा पद्धतीने घ्यायचे, याचे लेअरला अशा पद्धतीने आधी कमी करायचे. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे, रेंजला पुन्हा इथून 10पर्यंत कमी करायचे आणि जे काही स्पीड आहे तर याला 15पर्यंत तुम्ही कमी करायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने आणि बराबरच आयकॉनवरती क्लिक करायचे. त्यानंतर आता जो काही आता याच्या पुढचा फोटो आहे तर सिम्पली इथे यायचे, ठीक आहे. या बीटवरती यायचे 17 सेकंदाच्या. नंतर पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. नंतर आता जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून नाईट क्लिपच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून स्प्लिट स्पिलकर नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर तो इथून ॲड करायचे, ठीक आहे. आणि याचे जे काही लेअर असेल सुरुवातीची ती तर हिला थोडंसं आधी कमी करायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने एवढं तुम्ही कमी करायचे. त्यानंतर आता आपलं सर्व काही व्हिडिओ इफेक्ट लागून गेलेले. आता आपल्याला काही ट्रान्झॅक्शन लावायचे. आता मी तुम्हाला जे सेकंड सांगतोय तिथे यायचे आणि ते चौकोन बॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला ट्रान्झॅक्शन लावायचे पडतील, ठीक आहे. तर तुम्ही आधी काय करायचे, आता इथं आपला जो काही 9 सेकंदावरती हा चौकोन बॉक्स असेल तर तिथे यायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपला जो काही 9 सेकंदावरती बघू शकते तर आता इथे यायचे 9 सेकंदाच्या बीटवरती इथं चौकोन बॉक्स बनलेले तर इथे यायचे, ठीक आहे. म्हणजे चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, नंतर कॅमेऱ्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, नंतर हे ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, ठीक आहे. हे जे काही इफेक्ट्स आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि तो तुम्हाला एक स्पिन क्लॉकवाईज नावाचा एक ट्रान्झॅक्शन दिसेल तर इथं याला अप्लाय करायचे आणि जे काही रेस आहे तर याला इथून अशा पद्धतीने 0.6पर्यंत वाढून घ्यायची, ठीक आहे. नंतर बराबरच्या आयकॉनवरती टिक करायचे. नंतर पुन्हा अजून काय करायचं, अजून पुढे यायचे. आता मी तुम्हाला जिथं सांगतो ते ठिकाणी यायचे, ठीक आहे. आता आपल्या 15 सेकंदावरती यायचे, जिथं आपला 15 सेकंदाचा चौकोन बॉक्स हे बघू शकता बीट आहे तर इथे यायचे. नंतर पुन्हा चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे. नंतर तुम्ही इथून अजून जे काही वरचे ऑप्शन तर यांना स्क्रॉल करून शेवटी यायचे. शेवटी तुम्हाला सोशल मीडियाचं एक ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करा आणि इथं तुम्हाला एक लाईक्स नावाचं बघू शकता हा वाला एक ट्रान्झॅक्शन दिसेल तर इथून अप्लाय करून द्या आणि याची रेटला पण तुम्ही 0.6 किंवा 7पर्यंत वाढून घ्या, ठीक आहे. नंतर आता एवढं केल्यानंतर अजून पुढे यायचे. आता अजून 17 सेकंदावरती बघू शकता हा वाला इथं चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर पुन्हा लाईट्स इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक फ्लोडिंग लाईट नावाचं बघू शकता एक ट्रान्झॅक्शन दिसेल तर इथून अशा प्रकारे ट्रान्झॅक्शन अप्लाय करा आणि बराबरच आयकॉनवरती टिक करा, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही एवढं ट्रान्झॅक्शन लावायचे, ठीक आहे. ज्या ज्या सेकंदावरती मी तुम्हाला सांगितले तर त्या सेकंदावरती यायचे, तिथं तुम्हाला इथं एक चौकोन बॉक्स दिसेल तर त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही हे सर्व ट्रान्झॅक्शन लावून घ्यायचे.
त्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे. ॲनिमेशन कशा प्रकारे लावायचे अशा पद्धतीने आधी सुरुवातीला यायचे. आता इथं जे काही छोटे छोटे आपले फोटो आहे तर यांना आपल्याला आधी ट्रान्झिशन लावून घ्यायचे. हे जे काही 10 फोटो आहे तर यांना ट्रान्झिशन लावायचे. सिम्पल आधी काय करायचे, दोन बोट ठेवून अशा प्रकारे लेअर आधी झूम करून घ्या. नंतर आपला हा जो काही पहिला फोटो आहे छोटे लेअरवाला तर याच्यावरती क्लिक करा. नंतर ॲनिमेशनमध्ये या आणि त्यानंतर कॉम्बोच्या ऑप्शनवरती क्लिक करा. तर आता मित्रांनो काय करायचं, आता इथं तुम्हाला खाली जे काही पेंडुलमन 1 आणि पेंडुलमन 2 इफेक्ट दिसत असतील तर हेच तुम्हाला इफेक्ट हे 10 फोटोंना लावायचे आधी, ठीक आहे. तर आधी आपला जो काही हा फोटो आहे तर सिम्पली याला पेंडुलमन 1 नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर याला इथून अप्लाय करायचे. नंतर वरती स्क्रॉल करून जो काही दुसरा फोटो आहे तर इथे यायचे आणि पेंडुलमन 2 नावाचा ॲनिमेशन लावायचे. पुन्हा अजून याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, पुन्हा पेंडुलमन 1 लावायचे, नंतर याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, पुन्हा दुसरा इफेक्ट लावायचे म्हणजे ॲनिमेशन लावायचे, पुन्हा अजून पुढच्या फोटोवरती यायचे, पुन्हा 1 नंबरचं लावायचे, नंतर पुन्हा अजून पुढच्या फोटोवरती यायचे, पुन्हा दुसरा जो काही ॲनिमेशन आहे तो लावायचे, पुन्हा अजून 1 नंबरचा जो काही ॲनिमेशन आहे तर लावायचे, पुन्हा याच्या पुढच्या फोटोला हा दुसरा ॲनिमेशन लावायचे, पुन्हा अजून याच्या पुढच्या फोटोला हा एक ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने जे काही आपले टोटल 10 फोटो आहे तर यांना हे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. तर बघू शकता मी एक एक करून बराबर इथे हे ॲनिमेशन लावून दिलेले, फक्त पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 हे जे काही दोन ॲनिमेशन असतील कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये तर ते तुम्ही इथं लावायचे, ठीक आहे. टोटल आपले फक्त 10 फोटोंना आधी, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, अशा प्रकारे पुढे यायचे. आता इथं यायचे, आता जो काही हा पुढचा फोटो आहे बघू शकता, आता 4 सेकंदाचा पुढचा तर याच्यावरती क्लिक करायचे. आता ॲनिमेशनमध्ये यायचे, अजून कॉम्बोच्या सेक्शनमध्ये यायचे आणि इथं स्क्रॉल करून पुढे यायचे. आता मी तुम्हाला जो काही ॲनिमेशन सांगणार आहे तो अप्लाय करायचे पटापट, ठीक आहे. आता अशा प्रकारे पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक झूम 2 नावाचं एक ॲनिमेशन स्वतःच्या आवाला बघू शकता, तर इथून अशा प्रकारे इथं अप्लाय करायचे. त्यानंतर अजून वरती स्क्रॉल करायचे, अशा पद्धतीने आपला पुढच्या फोटोवरती यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. नंतर पुन्हा इथं जे काही ॲनिमेशन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला वेव्ह अँड स्लाइड नावाचं एक ॲनिमेशन दिसेल तर सिम्पल इथं अप्लाय करायचे. पुन्हा अजून स्क्रॉल करून पुढच्या फोटोवरती यायचे. नंतर पुन्हा हे जे काही ॲनिमेशन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि जर इथं तुम्हाला डिस्टॉर्ट राईट नावाचा बघू शकता एक ॲनिमेशन दिसेल, सिम्पल याला इथून अप्लाय करायचं, ठीक आहे. त्यानंतर आता बराबरच्या टिकवरती क्लिक करायचे. आता या फोटोला ॲनिमेशन लावल्यानंतर याच्या पुढचा जो काही हा वाला फोटो आहे बघू शकता तर याला सोडून द्या, ठीक आहे. आता पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती या, नंतर पुन्हा ॲनिमेशनमध्ये या. आता पुढच्या फोटोवरती म्हणजे मित्रांनो 11 सेकंदाच्या पुढचा जो काही हा फोटो आहे तर याच्यावरती या, ठीक आहे. नंतर ॲनिमेशनमध्ये या, नंतर पुन्हा कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये या, नंतर पुन्हा अजून स्क्रॉल करून पुढे या आणि इथून तुम्ही वेव्ह अँड स्लाइड नावाचं जो काही ॲनिमेशन आहे पुन्हा इथून अप्लाय करून द्या आणि बरोबरच आयकॉनवरती टिक करा. त्यानंतर आता याच्या पुढच्या फोटोवरती क्लिक करा पुन्हा, ठीक आहे. नंतर आता अजून ॲनिमेशनमध्ये या आणि इथं इनच्या ऑप्शनमध्ये राहा, ठीक आहे, ठीक आहे. नंतर आता स्क्रॉल करून अशा प्रकारे पुढे या. आता तुम्हाला पुढे एक ॲनिमेशन दिसेल तर तो घ्यायचा आहे, ठीक आहे.
तर अशा पद्धतीने पुढे यायचे. तर इथं बघू शकता इथं तुम्हाला वायपर नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो घ्यायचा आहे. तर आणि याची जी काही रेष आहे तर तिला 0.6पर्यंत वाढून घ्या, ठीक आहे. नंतर बघू शकता इथं आपला ॲनिमेशन लागून गेलेले. त्यानंतर आता आपले सर्व ॲनिमेशन वगैरे लागून गेलेले बराबर बघू शकता. त्यानंतर आता आपले पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले. सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून खालचे जे काही रेष आहे पूर्णपणे फुल वाढून घ्या. नंतर या ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि जर तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा काही समजलं नसेल नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता किंवा तुम्ही मला पर्सनल इंस्टाग्रामला मेसेज करून विचारू शकता. इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ठीक आहे. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.